सरिता आज लवकरच तयार झाली होती. तिला कॉलेजमध्ये शेवटची रिहर्सल करायची होती. ती खूप आनंदात होती. तिच्या ग्रुपने इंटर कॉलेज स्पर्धेत भाग घेतला होता. उद्या काय बरोबर घेऊन जावे लागणार याची आधी तयारी केली. कॉलेजमध्ये पण खूप खुश होते, कारण ग्रुपने खूप मेहनत करून घेतली होती. अविनाश, स्वरा, निशांत, महेश, शरीन, विकास, निलोफर आणि अमित हा सरिताचा ग्रुप होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सारेजण कॉलेजमध्ये भेटले आणि पुढच्या प्रवासासाठी निघाले. गाडीमध्ये मस्त धमाल मस्ती सुरू होती. अविनाश आणि स्वरा हे दोघे एक दुसऱ्यासोबत रिलेशनशिपमध्ये होते. त्यांची जोडी खूप फेमस होती. पण म्हणतात ना की प्रेमाचा त्रिकोण असतो, तसेच सरिता अविनाशवर मनोमन प्रेम करत होती. स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा एकमेव आधार होता तिच्यासाठी की दुरू का होईना पण अविनाश तिच्या भोवती अवती राहता येईल, आपल्यामुळे स्वराला त्रास होणार नाही याची काळजी घेत होती. कारण स्वराही तिच्यासाठी खूप काही होती. त्यामुळे तिला आपल्या मनातील प्रेम कधीही सांगितले नाही. गप्पा मारत रस्ता कधी संपला हे कळालं नाही. प्रत्येक विभागाची माहिती देण्यात आली होती. एकांकिका, नाटक, समूहगीत आणि पथनाट्य, कोणती गोष्ट कधी आणि कशी आहे याची माहिती घेऊन सर्वजण तयारीला लागले. प्रथम पथनाट्य सादर करण्यात आले, नंतर समूहगीत, दुपारच्या सत्रात एकांकिका सादर करण्यात आली. रात्री 9 वाजता नाटक होते आणि अचानक स्वराला भोवळ येऊ लागली. स्वरा आराम करण्यासाठी रूमवर गेली. नाटकामध्ये अविनाश आणि स्वरा ही जोडी नवरा बायको होती. अचानक स्वराचा रोल कोण करणार यामुळे खूप टेन्शन आले. अविनाशने चटकन सरिताचे नाव घेतले. सरिता पूर्ण प्रॅक्टिस करताना असायची, त्यामुळे तिला संवाद पाठ होते. अचानक अविनाशच्या बायकोचा रोल करायला मिळणार म्हणून खूप खुश होत झाली. नाटक खूप छान झाले. जणू काही आपण त्याची बायको आहोत असे वाटत होते सरिताला. नाटक पार पाडल्यानंतर स्वराकडे जाऊन तिला घरी पाठवून दिले. अजून निकाल लागणे बाकी होते. सगळेजण फ्रेश व्हायला गेले. अवी आणि सरिता कॉफी प्यायला गेले. निकाल रात्री 12 नंतर चालू होणार होता. त्यामुळे अविनाश सरिताला हे खूप मोठे कॉलेज आहे, आपण पाहून येऊया असे म्हणत सरिताने हो बोलली आणि दोघेही कॉलेज फिरू लागले.
कॉलेजचे आवार प्रशस्त होते. जवळजवळ 50 ते 60 एकर जागेवर होते. गर्ल्स हॉस्टेल आणि बॉईज तसेच इंजिनिअरिंग कॉलेज, ऑफिस, त्या 10 मजली इमारती व तर काही 7 मजली इमारती बांधल्या होत्या. काही काम चालू होते. अलार्म वाजला आणि सरिताच्या काळ्या स्वप्नातून सत्यात आली. हो, काळ्याच. आज काहीही केल्या सरिताचे कामात मन लागेना. परत परत तिला तो दिवस आठवत होता. त्या एका दिवसाने तिचे आयुष्य बदलले होते. मुलांना शाळेत सोडून घरी आल्यावर तिने फोन हातात घेतला आणि त्यावर आलेल्या त्यांचे मॅसेज पाहून खूप घाबरली. काय झाले होते त्या दिवशी हे फक्त दोघांना माहीत होतं. सरिता तो दिवस आठवत होती. स्वरा घरी गेली. सगळे आजूबाजूला गेल्यावर अविनाशने तिला आग्रह केला होता कॉलेज पाहण्याचा. ती सुद्धा त्याचा आग्रह टाळू शकत नव्हती. ती त्याच्याबरोबर चालत होती. बोलत बोलत दोघेही कॉलेजच्या टेरेसवर पोहोचले होते. बाहेर वातावरण थंड झाले होते. अचानक लाईट्स गेल्या. सरिता खूप घाबरली. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. स्वरा घरी गेली. सगळे आजूबाजूला गेल्यावर अविनाशने तिला आग्रह केला होता कॉलेज पाहण्याचा आणि ती सुद्धा त्याचा आग्रह टाळत शकत नव्हती. ती त्याच्याबरोबर चालत होती. बोलत बोलत दोघेही कॉलेजच्या टेरेसवर पोचले होते. बाहेरचं वातावरण थंड होतं. अचानक लाईट्स गेल्या. सरिता खूप घाबरली. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने सरिताचे सर्वांग शहारले. सरिता खूप गोंधळून गेली. अविनाशचा सहवास हवा हवासा वाटू लागला. पण मनात आपल्या लाडक्या स्वराला काय वाटेल ह्या विचारात होती. सरिता आपला हात अविनाशच्या हातातून सोडवून घेऊ लागली होती. पण अविनाश तिचा हात सोडत नाही. तो हळूहळू तिचा हात अधिकच घट्ट पकडत होता. सरिता फार गोंधळून गेली. मोबाईलची बॅटरी संपली होती. आता काय करायचे ते कळत नव्हतं. अंधारातून कसे जायचे ते कळत नव्हतं. वाऱ्याची झुळूक आली. अविनाशला खूप थंडी जाणवत होती. वाऱ्याबरोबर सरिताचा दुपट्टा बाजूला झाला. अंधारात सरिता शोधू लागली. ती पुढे शोधण्यासाठी झुकली त्यावेळेस तिला गरम श्वास तिच्या उराजवळ जाणवला.
अविनाश तिच्या इतक्या जवळ आला होता, तिला काय करावे काही सुचेना. अविनाश अगदी जवळ होता. त्याच्या स्पर्शाने ती बेधुंद होत होती. अविनाशलाही लक्षात आले आहे. त्याने हळूहळू आपल्या हाताची बोटे तिच्या मानेवरून फिरवू लागला. सरिताला काय करावे समजेना. प्रतिसाद देऊ की प्रतिकार करू? त्याच्या दणकट बाहूची पकड घट्ट झाली होती. काही काळाच्या आतच अविनाशने तिच्या ओठावर आपले ओठ ठेवले आणि तिच्या ओठांचे अमृत प्रश्न करू लागला. सरितालाही आवडू लागले होते. मनातून प्रेम करत असल्यामुळे ती प्रतिकारही करू शकली नाही. याचाच फायदा घेत अविनाशने तिच्या शरीरावर ताबा घेतला. थंड हवेची साथ आणि सरिताचे उपड्याची जवानी अविनाश बेधुंद होऊन लुटत होता. सरिता सावरण्याचा प्रयत्न करत होती, पण अविनाश तिच्या प्रत्येक वेळी वरचढ ठरत असे. सरिता नाकार देत होती, पण अविनाश थांबण्याचे नाव घेत नव्हता. अविनाशने तिला आपल्यापासून सुटण्याची संधी दिली नाही. चुंबनाचा वर्षाव करत राहिला. ती सुटण्यासाठीची धडपड करत होती. तिची केविलवाणी धडपड पाहून अविनाशला खूप जोर आला. त्याचा हात तिच्या पाठीवरून छातीवरून पोचला होता. तिचा ड्रेस हाताने बाजूला करण्याचा प्रयत्न केला. सरिताने खूप प्रयत्न केला, पण अविनाश थांबण्याचे नाव घेत नव्हता. तिचा टॉप कधीच बाजूला झाला. अंधारात सुद्धा त्याला सरिताच्या शरीराची रचना जाणवत होती आणि तो एक एक अडथळे पार करून तिच्या शरीरावर ताबा घेतला. सरिताने खूप प्रयत्न केला, पण अविनाशला कोणताही अडथळा नको होता. सरिताच्या शरीरावरचा ताबा मिळवून अतिउच्च परमोच्च आनंदाचा क्षण मिळवण्यासाठी धडपड सुरू झाली. त्याचा आणि सरिताचा श्वास एक लयीने चालू लागला. आनंदाची अनुभूती घेत आणि देत तो तिच्या शरीरावर पहुडला होता. शरीराची हालचाल शांत झाली. शरीराने आपला धर्म पुरा केला. सरिताला काय करावे हे कळेना. दोघेही बाजूला होऊन कपडे नीट करून चालू लागले. सरिताच्या मनावर खोलवर जखम झाली होती. आपण ज्याच्यावर प्रेम करत होतो आणि त्याच्या एका स्पर्शासाठी आतुर झालो होतो, ते सुख म्हणजे काय? ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.